बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार विकास निधीतून 21 लाख रुपये खर्च करून दिवाळे गावातील मच्छी व भाजी विक्रेत्यांकरता स्वच्छतागृहाचे लोकार्पण सोहळा संपन्न. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील संपूर्ण देशातील गावांचे स्मार्ट विलेजचे स्वप्न तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाव दत्तक योजनेच्या अंतर्गत बेलापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार कार्यसम्राट मंदाताई म्हात्रे यांनी स्मार्ट व्हिलेज करता नवी मुंबईतील दिवाळे गाव हे दत्तक घेतले. नवी मुंबईतील पहिले स्मार्ट व्हिलेज म्हणजे दिवाळे गाव. स्मार्ट व्हिलेजच्या अंतर्गत नवी मुंबईतील पहिले स्मार्ट व्हिलेज म्हणून बहुमान मिळालेल्या दिवाळे गाव या मच्छीमारांच्या गावाचा केवळ 3 वर्षात आमदार मंदाताई म्हात्रे यांनी कायापालट केला आहे. याच अनुषंगाने दिवाळे कोळीवाड्यातील मच्छी व भाजी विक्रेत्यांकरता आमदार निधीतून 21 लाख रुपये खर्च करून सुसज्ज असे स्वच्छतागृहाचे लोकार्पण दिवाळे गावातील ज्येष्ठ नागरिक घनश्याम कोळी यांच्या हस्ते करण्यात आले.
तो उभं तर राहा.
गावातील महिलांनी व ज्येष्ठ व्यक्तींनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा सन्मान केला.
काय लावलंय? काय साहेब, आमचं हे प्लॅनिंग पण चालू आहे डायरेक्ट स्लॅबचं, कारण हे जरा मग उंच पण होईल, हे उंच होईल, त्यांना माळा पण होईल काही देवा बिवाला. आणि हे सुद्धा आम्ही पूर्ण नंतर स्लॅबचंच घेणार आहोत. आम्हाला कसं तेव्हा आयडिया नाही मिळाली ना की जागा किती मिळेल, कोण मदत करेल की नाही, गाव कोण प्रॉब्लेम, पण ते काहीच झालं नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला अजून 4 वर्षात आपल्याला खूप काम करता येईल. आमच्या या मच्छीमारच्या ज्या भगिनी आहेत आणि भाजीवाले वगैरे आहेत त्यांच्यासाठी सुलभ शौचालयाची फार आवश्यकता होती आणि कालांतराने हे कामं हळूहळू होत होती. जागेचा प्रॉब्लेम होता, जागा अवेलेबल झाल्या झाल्या आमच्या या भगिनीसाठी आणि भाजीवाल्यांसाठी, तर महिला आणि पुरुषांसाठी आपण इथे 21 लाखाचं आमदार निधीतून शौचालय इथे सुलभ शौचालय उभं करून दिलेलं आहे. स्वच्छता राहावी. आपण बघितले मार्केट केवढं मोठं आहे, इतकं मार्केट पूर्ण नवी मुंबईमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे. मग फिश मार्केट असेल किंवा भाजी मार्केट असेल. आता बाजूलाच आपलं समाज मंदिरचं काम आपण आलो तिथे चालू आहे, त्याचंही आता ते झाडं काढण्याचं काम झालं का मला वाटतं दिवाळीपर्यंत ते काम उभं राहील. शाळेचं काम सुरू आहे. वेतोबा देवाचं इथे वेतोबा देव आहे, त्याचं पूर्ण आर्किटेक्टचं पूर्ण प्लॅन तयार आहे. आपला या गावाचा एक प्रसिद्ध देव आहे बैरीदेव, त्याचंही काम चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने दिवाळा गावामध्ये रिक्षा स्टँड असेल, छोटी मोठी कामं आहेत ती मला असं वाटतं दिवाळीनंतर सगळी पूर्ण होतील. अजून एक बँड प्रशिक्षणाला एक ब्रँड प्रशिक्षण केंद्र बांधून द्यायचं आहे. जसे आता बांधलं आहे, हे पुढच्या वर्षी आम्ही यांना स्लॅबचं बांधून देणार आहे. कारण आम्हाला इतकी आयडिया नव्हती. दिवाळा गावामध्ये जेव्हा आम्ही स्मार्ट विलेज करायला घेतलं, त्यावेळी हे सगळे जे पुढच्या वेळी तुम्हाला शेड दिसतात, हे पुढच्या वेळी स्लॅबची शेड दिसतील. मच्छी मार्केटसुद्धा आमचं उंच आणि स्लॅबचं असेल, कारण उन्हापासून मच्छीचं संरक्षण व्हावं. आपल्याला माहिती आहे, ऊन पडल्यावर फिश हे सगळ्यात जास्त लवकर खराब होतं. तर या आमच्या भगिनीसाठी पुढच्या वर्षी, आता मी निवडून आलं आहे, 4 वर्ष मी इथे अजून मी काम करणार आहे, पण ही सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर हे दुकान बिकानवाल्यांची सुद्धा शेड जी आहे ते संपूर्ण मी स्लॅबची करून देणार आहे. धन्यवाद.